आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्हा डायल एकशे बारा कंट्रोल रूम येथे खोटा कॉल करून पोलीस कंट्रोल रूम येथे बॉम्ब ठेवलेची खोटी माहिती देणारा इसम ताब्यात. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता मोबाईल नंबर वापरकर्ता यांनी डायल एकशे बारा कंट्रोल रूम येथे फोन करून सांगली कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केला. सदरचा कॉल सांगली शहर पोलीस ठाणेकडील डायल एकशे बारा मशीन नंबर एक वर कर्तव्य बजावित असलेले पोलीस वसीम अक्रम नुरखान मुलाणी यांना ट्रान्सफर झाल्याने त्यांनी सदर कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. सदर कॉलचे अनुषंगाने तात्काळ पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय, सांगली व एस टी स्टँड येथे बॉम्ब पथकाद्वारे तपासणी करण्यात आली. परंतु या कोणत्याही ठिकाणी काहीही आक्षेपार्ह चीजवस्तू मिळून आल्या नाहीत. त्यामुळे सदरचा कॉल करणारा कॉलर याने खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने सदर बाबत सांगली शहर पोलीस ठाणे येथे रोजी साडेतीन वाजत पोलीस मुलाणी यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरचा कॉलचे अनुषंगाने कॉलरबाबत कॉलचे अनुषंगाने तांत्रिक माहितीच्या आधारे सहा पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस मगदूम ऐदाळे व कॅप्टन गुंडवाडे शिंदे यांनी सदरचा कॉलर हा मालगाव येथील तवठे मळ्याजवळ राहत असल्याची खात्री केली. त्याच्या आधारे खोटा कॉल करणार या कॉलरला ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व गाव विचारता त्याने त्याचे नाव यमनाप्पा मरगप्पा माडर, वय पन्नास वर्षे, राहणार तवठेमळा, मालगाव, तालुका मिरज असल्याचे सांगितले. सदरचा कॉल त्याने दारूचे नशेत केल्याचे कबूल केले असून सदर कॉलरने यापूर्वी सुद्धा सन दोन हजार तेवीस मध्ये असाच कॉल केला असलेबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. सदर इसमास पुढील कारवाईसाठी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. तरी असे कोणतेही खोटे कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला आहे.